पालकमंत्री Ajit Pawar बीड दौऱ्यावर आहेत आणि बीडमध्ये पहिल्याच दौऱ्यात त्यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सज्जड दम दिलाय. अजित पवारांकडून कार्यकर्त्यांना सज्जड दम, विकास कामात खंडणी मागितल्यास मकोका लागणारच, तर तुमच्या जवळचा आहोत तरीही चुकीचं वागू नका असं यावेळी Ajit Pawar म्हणाले. चुकीचं वागलात तर कार्यवाही होणारच असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना सूचनाही केल्या.
एक रुपयात पीक विमा आहे. जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची, जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची, जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात. अशा तक्रारी महाराष्ट्रात, तुमच्याकडे नाही, महाराष्ट्रात. त्याच्यावर आपण तपास करायचा. इथं असल्या तरी काही तपासल्या जातील. कुठेही अफवांच्या कृपा करून विश्वास ठेवू नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी कुठं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढे बघणार नाही.
दरम्यान अजित पवारांनी काय सूचना केल्यात पाहूयात. विकासाची कामं करताना खंडणी मागू नका असं Ajit Pawar म्हणालेत. त्याचबरोबर काम करताना जातपात पाहणारा मी माणूस नाही, जिल्ह्यात दर्जेदार काम झालंच पाहिजे, गैरव्यवहार आढळले तर थेट मकोकाच लावणार असल्याचा इशारा सुद्धा अजित पवारांनी दिलाय. दरम्यान वेडवाकडं काम सहन करणार नाही. बीडच्या पहिल्याच बैठकीत अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या दिल्या. बीडचा पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा आलोय, पराभव झाला तरी खचू नका असंही Ajit Pawar म्हणाले. तथ्य असल्यास कारवाई होणारच. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अजित पवारांनी थेट इशारा दिलाय.
मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला भगिनींना सांगतो, सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपल्या आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. उद्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये मला जर कळलं तर मी पोलिसांना आत्ताच तिथं सांगणार आहे, राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही, महायुतीच्या कुणाच्याकडनंच होऊन देणार नाही.